ओम साईराम. अथ श्रीसाईसच्चरित्र अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सीतारामचंद्राभ्या नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. आता पूर्वकथेची संगती स्मरणपूर्वक आणू चित्ती. देऊळाच्या जीर्णोद्धारार्थी कैसी प्रीती बाबास, परोपकारार्थ कैसे श्रमत, कैसे निजभक्ता सांभाळीत, कैसा निजांगे देह झिजवीत, दुःखेही सोशित भक्तांची. समाधी समवेत खंडयोग, धोती पोती इत्यादी प्रयोग, कदा करपद शिरवियोग, कदा संयोग पूर्ववत. हिंदू म्हणता दिसत यवन, यवन म्हणता हिंदू सुलक्षण, ऐसा हा अवतार विलक्षण, कोण विचक्षण वर्णिल. जात हिंदू की मुसलमान, थांगन लागला अनुप्रमाण, उभय वर्गा समसमान, जयांचे वर्तन सर्वदा. रामनवमी हिंदूचा सण, करवितसे स्वय आपण, सभामंडपी पाळणा बांधवून, कथा कीर्तन करवित. चौकात सन्मुख लागे पाळणा, करवून घेती रामकीर्तना, तेची रात्री संदल मिरवना, अनुज्ञा यवनाही देत. जमवूनी जमतील तितुके यवन, समारंभे संदल मिरवन, उभय उत्सव समसमान, घेत करवून आनंदे. येता रामनवमीचा दिवस, कुस्त्या लावण्याची हौस, घोडे तोडे पगड्या बक्षीस, अति उल्हास द्यावया. सण गोकुळ अष्टमी आला, करवून घेती गोपाळकाला, तैसीच ईद येता यवनाला, निजामाला अटकना. एकदा आला मोहरमचा सण, आले मशिदीत काही यवन, म्हणती एक ताजा बनवून, करू मिरवण ग्रामात. आज्ञे सरसा ताजा झाला, चार दिवस ठेवून दिदला, पाचव्या दिवशी खाली काढिला, नाही म्हणाला सुख दुःख. अविंद म्हणता विंधित कान, हिंदू म्हणता सुनता प्रमाण, ऐसा ना हिंदू ना यवन, अवतार पावन साईचा. हिंदू म्हणावे जरी तयास, मशिदीत सदा निवास, यवन म्हणावे तरी हुताश, अहर्निश मशिदीत. मशिदीत जात्याचे दळण, मशिदीत घंटा शंख वादन, मशिदीत अग्निसंतर्पण, मुसलमान कैसे हे. मशिदीत सदैव भजन, मशिदीत अन्नसंतर्पण, मशिदीत अर्घ्यपाद्यपूजन, मुसलमान कैसे हे. म्हणावी जरी म्लेंछ जाती, ब्राह्मणोत्तम पूजन करीती, अग्निहोत्री लोटांगण येती, त्यागुनी स्फीती सोवळ्यांची. ऐसे जन विस्मित चित्ती, पाहू येती जे जे प्रचिती, तेही तैसेची आपण वर्तती, मूग गिळीती दर्शने. तरी जो सर्वदा हरीसी शरण, त्या काय म्हणावे हिंदुवा यवन, असो शूद्र अतिशूद्र जातीविहीन, जाती न प्रमाण अनुमात्र, नाही जयासी देहाभिमान, असो हिंदू वा मुसलमान, सकल वर्णा समसमान, तयान भिन्नपण जातीचे. फकीर पंक्तीसी मांस भोजन, अथवा अदृच्छा मत्स्य सेवन, तेथेही तोंड घालिता श्वान, विटेन मन जयाचे.
चालू वर्षाचा धान्याचा साठा कृषीवल करीतो बांधोनी मोठा, की पुढील साली आलिया तोटा वेळी पुरवठा होईल. तैसे संग्रही गव्हाचे पोते दळाया मशिदीत असे जाते, पाखडावया सूपही होते, न्यून नव्हते संसारास. सभा मंडपी शोभायमान सुंदर खासे तुलसी वृंदावन, तेथेची एक लाकडी स्यंदन अति सुलक्षण कातीव. होते काही पुण्यगाठी तेने या सद्वस्तूची झाली भेटी, ऐसी दृढ साठवा हृदय संपुटी पडेना तुटी आमरंत. काही पूर्वार्जित सौभाग्यता तेने हे पाय आले हाता, मनासी लाभली शांतता निश्चिंतता ही प्रपंची. पुढे कितीही सुख संपन्न झालो तरी ते सुख नये परतोन, हे श्री साई समर्थ समागमजन्य भोगिता धन्य झालो मी. स्वानंद एक चिद्घन साई काय वानू त्याची नवलाई, जो जो रतला तयाच्या पायी तो तो ठाईच बैसविला. अजिन दंडधारी तापसी हरिद्वारादी तीर्थवासी, तडी तापडी संन्यासी त्यागी उदासी बहु येती. बोले चाले हसे उदंड जिव्हेस अल्ला मालिक अखंड, नावडे वाद किंवा वितंड निकट दंड सर्वदा. तापस वृत्ती शमीदांत वाचास्त्रवे पूर्ण वेदांत, कोणाही न लागला अंत अखेरपर्यंत बाबांचा. राव असो वा रंक समसाम्य सकळा निष्टंक, लक्ष्मीपुत्र वा भिकारी खंक उभयासी एकची माप तेथे. कोणाचे बरे वाईट कर्म जाणतेसे जीवा आतुले मर्म, सांगुनी देत खून वर्म आश्चर्य परम भक्तांना. जाणपणाचे ते साठवण नेनतपणाचे पांघरुण, मान संपादन जयासी क्षीण एक लक्षण श्रीसाई. काया जरी मानवाची करणी अपूर्व देवाची, शिर्डीत प्रत्यक्ष देव तो हाची भाविती हेची जनसारे. काय बाबांचे चमत्कार किती म्हणू मी वर्णू पामर, देवा देऊळांचेही जीर्णोद्धार बाबांनी अपार करविले. शिर्डीस तात्या पाटील हाती शनी गणपती शंकर पार्वती ग्रामदेवी आणि मारुती यांचीही सुस्थिती लाविली. लोकापासून दक्षिणामिषे घेत असत बाबा जे पैसे, काही धर्मार्थ वाटीत जैसे काही तैसेची ते देत. कोणासी रोज रुपये तीस कोणासी दहा पंधरा पन्नास, ऐसे मन मानेल तयास वाटीत उल्हास वृत्तीने. हा तो सर्व धर्माचा पैसा घेणारासही पूर्ण भरवसा, विनियोगही व्हावा तैसा हीच मनीषा बाबांची. असो कित्येक दर्शन पुष्ट कित्येक झाले दुष्टांचे दुष्ट, कित्येकांचे गेले कुष्ट पावले अभिष्ट किती एक. न घालिता अंजन पाला रस कितीक अंध झाले डोळस, आले पाय कितीस पंगुस केवळ पायास लागता. महिमा तयांचा अनिवार, कोणा न लागे तयांचा पार. यात्रा येऊ लागली अपार, अपरंपार चौबाजू. धुनी निकट तेची स्थानी, मलमूत्रा ते विसर्जुनी. कधी पारोसे कधी स्नानी, नित्य ध्यानी निरत जे. डोईस सफेद पागोटे खासे, स्वच्छ धोतर लावीत कासे. अंगात सदरा की पहिरण असे, पेहराव ऐसा आरंभी. आरंभी गावी वैद्यकी करीत, पाहुनी पाहुनी दवा देत. हातालाई यश बहुत, हकीम विख्यात जहाले. एकदा एका भक्ताचे डोळे सुजुनी झाले लाल गोळे. रक्तबंबाळ हो दोन्ही बुबुळे, वैद्य न मिळे शिरडीत. भक्त बिचारे भाविक भोळे, बाबासी दाखविते झाले डोळे. बिबे ठेचुनी करविले गोळे, सत्वर ते वेळे बाबांनी. कोणी घालीत सुरम्याच्या काड्या, कोणी गाईच्या दुधाच्या घड्या, कोणी शीतळ कापुराच्या वड्या देई पुड्या अंजनाच्या. बाबांचा तो उपायच वेगळा, स्वहस्ते उचलिला एक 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 गोळा. चिनुनी भरला एक एक डोळा, फडका वाटोळा वेष्टीला. उदयिक डोळ्यांची पट्टी सोडिली, वरी पाण्याची धार धरिली. सूज होती ती सर्व निवळली, बुबुळे झाली निर्मळ. डोळ्यासारिखा नाजूक भाग, नाही बिब्याची झाली आग. बिब्याने दवडिला नेत्ररोग, ऐसे अनेक अनुभव. धोती पोती तया अवगत, नकळत एकांत स्थळी जात. स्नान करीत आतडी ओकीत, धु धुवूनी टाकीत वाळावया. मशिदीहुनी जितुका आड, तितुकेची पुढे वडाचे झाड. तयाही पलीकडे एक आड, तो दो दिवसा आड जात ते. भर दुपारी प्रखर ऊन, कोणी न तेथे ऐसे पाहून. स्वये आडातून पाणी काढून, मुख मार्जन करीत. ऐसो ऐशिया एका प्रसंगी, बैसले असता स्नाना लागी. आतडी काढूनी लाग वेगी, धुवते जागी लागले. अजा मारिता तिची आतडी, बाह्याभ्यंतर करुनी उघडी. धुवूनी घालिती घडीवर घडी, निर्मळ चोखडी करितात. तैसीच आपुली आतडी काढूनी, आतून बाहेर स्वच्छ धुवूनी. पसरली जांबाचे झाडावरुनी, आश्चर्य जनी बहु केले. ज्याही ही स्थिती डोळा देखिली, त्यातील काही हयात मंडळी आहेत अजूनी शिरडीत उरली. म्हणती वल्ली तो अपूर्व. कधी लावित खंड योग, करीत हस्तपादादी विलग. ऐसे मशिदीत जागोजाग, अवयव अलग ते पडत. देह ऐसा खंड विखंड, देखावा तो भयंकर प्रचंड. पाहू धावत लोक उदंड, बाबा अखंड त्या दिसती. पाहुनी एकदा ऐसा प्रकार, पाहणारा घाबरला फार. कोणा दुष्टे बाबास ठार, केले अत्याचार चार हा.
मशिदीत ठिकठिकाणी अवयव दिसती चारही कोनी. रात्र माध्यान्ह जवळी न कोणी. चिंता मनी उद्भवली. जावे कोणासी सांगावयाला, होईल उलटा टांगावयाला, ऐसा विचार पडला तयाला. जाऊनी बैसला बाहेर. असेल साईचा हा योग काही, हे तो तयाच्या स्वप्नीही नाही. पाहुनी छिन्न भिन्नता ही, भीती हृदयी धडकली. कोणासी तरी कळवावा प्रकार, मनात त्याचे येई फार. परी मीच ठरेन गुन्हेगार, ख प्रथम खबर देणारा. म्हणून कोणासी सांगवेना, येत मनात असंख्य कल्पना. म्हणून पहाटे जाऊनी पुन्हा, पाहता मना विस्मित. अदृश्य पूर्वील सर्व प्रकार, बाबा कुशल स्थानी स्थिर. हे स्वप्न नाही ना ऐसा विचार, येऊनी पाहणारा साश्चर्य. हे योग हे धोती पोती, बाळपणापासून आचरती. कोणा न कळे ती अगम्य गती, योग स्थिती तयांची. दिडकीस नाही कोणाच्या शिवले, गुणाने प्रख्याती ते पावले. गरीब दुबळ्यास आरोग्य दिधले, हकीम गाजले ते प्रांती. हकीम हा तो केवळ परार्था, अति उदास तो निजस्वार्था. साधावया परकीयार्था, असह्यानर्था साहतसे. ये अर्थीची अभिनव कथा, निवेदितो मी श्रोतिया करिता. विदित होईल बाबांची व्यापकता, तैसीच दयार्द्रता तयांची. सन एकोणवीसशे दहा साली, समय धनतेरस दिवाळी. बाबा सहज धुनीजवळी, बैसले जाळीत लाकडे. प्रखर तेवली होती धुनी, निजहस्त त्यातची खुपसुनी. बाबा बैसले निश्चिंत मनी, हात भाजूनी निघाला. माधव नामे तयांचा सेवक, लक्ष गेले तयाचे साहजिक. देशपांडेही होते नजीक, तेही तात्कालिक धावले. जाऊनी मागे मारुनी बैसका, कंबरेसी घट्ट घातला विळखा. बाबांसी मागे ओढूनी देखा, पुसती विलोका मग काय. हा हा देवा हे काय केले, म्हणता बाबा ध्यानावर आले. एक पोर रे खाकीचे म्हणती निसटले, भट्टीत पडले एकाकी. ऐकुनी निजपतीच्या हाके, लोहाराची रांड रे धाके. मारुनी आपल्या पोरासी खाके, भाता फुके भट्टीचा. फुकता फुकता लक्ष चुकली, खाकेसी पोर हेती विसरली. पोरती अचपळ तेथुनी निसटली, पडताची उचलले मिशामा. काढावयासी त्या पोरीला, गेलो तो हा प्रकार घडला. भाजू दे रे हा हात मेला, प्राण रे वाचला पोरीचा. आता या हाताचे दुखणे, कैसा उपाय करावा कवने. चांदोरकरासी पत्र घालणे माधवरावाने ठरविले. पत्र लिहिले सविस्तर, परमानंद प्रसिद्ध डॉक्टर समवेत घेऊनिया सत्वर आले चांदोरकर शिर्डीस. उपयोगा पडती दाहोपशमना, ऐशी घेतली औषधे नाना. परमानंद समवेत नाना साई चरणा पातले. करुनी बाबासी अभिवंदन, पुसती कुशल वर्तमान. निवेदिले आगमन प्रयोजन, हस्तावलोकन प्रार्थिले. आधीच हात पोळल्यापासून भागोजी शिंदा तूप चोळून पट्ट्या बांधी तसे कर करून पान बांधून प्रत्यही. तो हात सोडोनिया पहावा, परमानंदासी दाखवावा, दवा उपचार सुरू करावा, गुण पडावा बाबांना. ही सदिच्छा धरुनी मनी बहुत नानांनी केली मनधरणी, प्रयत्नही केला परमानंदांनी पट्ट्या सोडूनी पहावे. आज उद्या आज उद्या करुनी वैद्य आपुला अल्ला म्हणूनी हस्त न दिधला पहावया लागुनी खेदही न मनी तयाच्या. परम परमानंदाचा आणिलेला दवा तया न लागली shirdi ची हवा, परी साई दर्शन सुहावा तया घडावा योग हा. भागोजीचीच नित्यसेवा भागोजीनेच हात चोळावा तेने काळे हातची बरवा होऊनी सर्वा सुख झाले. ऐसा जरी हात बरा झाला नकळे बाबासी येई काय दुकळा, ती प्रांतकाळची येता वेळा पट्ट्यांचा सोहळा प्रतिदिनी. नसता हातास काहीही वेदना नित्य निष्कारण तयाची जोपासना घृतमर्दन निष्पीडन जोपासना आमरणात चालविली. ही उपासना भागोजीची साई सिद्धांना आवश्यकता जिची भागोजीस घडविती नित्यनेमाची भक्त काजाची आवडे. पूर्वजन्मीचे महादोष भागोजी पावला कुष्ठक्लेश परितयाचे भाग्य विशेष साई सहवास लाधला. लेंडीवरी निघता फेरी भागोजी बाबांचा छत्रधारी रक्तपिती भरली शरीरी परिसेवेकरी प्रथम तो. धुनी पासले स्तंभापाशी बाबा जेव्हा प्रांत समयासी प्रत्यही बैसत निजा रामासी हजर सेवेसी ते भाग्या. हातपायांच्या पट्ट्या सोडणे त्या त्या ठाईचे स्नायू मसळणे मसळल्या जागी तूप चोळणे सेवा करणे भाग्यांनी. पूर्वजन्मीचा महापापिष्ट सर्वांगी भरले रक्तकुष्ठ भागोजी शिंदा महाव्याधिष्ट परिभक्त वरिष्ठ बाबांचा. रक्तपितीने झडली बोटे दुर्गंधीने सर्वांग ओखटे ऐसेच जयाचे दुर्भाग्य मोठे भाग्य चोखटे सेवा सुखे. किती म्हणून श्रोतयाला वर्णू बाबांच्या अगाध लीला. एकदा गावी ग्रंथीज्वर आला चमत्कार झाला तो परिसा. दादासाहेब खापर्ड्याचा मुलगा एक लहान वयाचा आनंद साई सहवासाचा निजमातेच्या सहभोगी. आधीची तो मुलगा लहान ताप आला फणफणून मातेचे हृदय आले उलून अस्वस्थ मन झाली. उमरावती वसतिस्थान आले मनी करावे प्रस्थान सायंकाळची वेळ साधून आली आज्ञापन घ्यावया. अस्तमानाची करिता फेरी बाबा येता वाडिया शेजारी बाई जाऊनी पाय धरी निवेदन करी घडले जे. आधीच स्त्रियांची जात घाबरी तशात मुलाची थांबेना शिरशिरी ग्रंथीज्वराची भीतीही भारी निवेदन करी घडले ते. बाबा म्हणती मृदुवचन आभाळ आले आहे जाण, पडेल पाऊस पीक पिकोन, आभाळ वितळून जाईल. भीता किमर्थ ऐसे वदून, कफनी कमरेपर्यंत उचलून, दाविते झाले सकळा लागून, ग्रंथी टवटवून उठलेल्या. कुक्कुटीच्या अंड्याएवढे चार ग्रंथी चोहीकडे, म्हणती पहा हे भोगणे पडे, तुमची साकडे मजलागी. हे दिव्य आणि अलौकिक कर्म पाहुनी विस्मित लोक, भक्ता लागी दुःखेही कैक, भोगिती अनेक संत कैशी. मेनाहुनी मोहचित्त सबाह्य जैसे नवनीत, लाभे विन भक्तासी प्रीत, भक्तसी घनगोत जयाचे. एकदा ऐसा वर्तला प्रकार, नानासाहेब चांदोरकर निघाले सोडून नंदुरबार पंढरपुरासी जावया. नाना परम भाग्यशाली, साईंची अनन्य सेवा फळली, भुवैकुंठ प्राप्ती घडली, मामलत मिळाली तेथील. येताची हुकूम नंदुरबारी, जाणे होते अतिसत्वरी, तातडीने केली तयारी, हेतू अंतरी दर्शनाचा. सहकुटुंब सहपरिवार शिर्डीसी जाण्याचा झाला विचार. शिर्डीचा प्रथम पंढरपूर, करून नमस्कार बाबासी. नाही कोणासी पत्र पाठविले, नाही निरोप वृत्त कळविले, सर सामान सर्व आवरिले, गाडीत बैसले लगबगा. ऐसे जे हे नाना निघाले, नसेल शिर्डीत कोणासी कळले, परी साईसी सर्व समजले, सर्वत्र डोळे तयांचे. नाना निघाले सत्वर, असतील निमगावाची शिवेवर, तो शिर्डीत चमत्कार घडला साचार तो परिसा. बाबा होते मशिदीत, म्हाळसापती समवेत, आप्पा शिंदे काशीराम भक्त वार्ता करीत बसलेले. इतुक्यात बाबा म्हणती अवघे, मिळूनी करूया भजन चौघे, उघडले पंढरीचे दरवाजे, भजन मौजेने चालवू. साई पूर्ण त्रिकाल ज्ञाता, कळूनी चुकली तया ही वार्ता, नाना शिवेच्या ओढ्याशी असता, भजनोल्लासता बाबासी. भजन. पंढरपूरला जायाचे जायाचे, तिथेच मजला राहायचे राहायचे, तिथेच मजला राहायचे राहायचे, घर ते माझ्या रायाचे रायाचे. स्वयंबाबा भजन म्हणती, भक्त बसलेले अनुवाद करीती, पंढरीचे प्रेमात रंगती. इतक्यात येती नानाही, सहकुटुंब पायी लागत, म्हणती आता आम्हा समवेत महाराजांनी पंढरपुरात निवांत निश्चिंत बैसावे. तोही विनंती नकोची होती, आधीची बाबांची उल्हास वृत्ती, पंढरी गमन भजन स्थिती जन निवेदिती तयासी. नाना मनी अतिविस्मित, लीला पाहुनी आश्चर्यचकित, तया पायी डोई ठेवीत सद्गदित जाहले. घेऊनिया आशीर्वचन उदीप्रसाद मस्तकी वंदून चांदोरकर पंढरपुरा लागून निरोप घेऊन निघाले. ऐशा गोष्टी सांगू जाता होईल ग्रंथ विस्तारता, म्हणून आता परदुःख निवृत्तीता विषय आटोपता घेऊ हा. संपवू हा अध्याय आता. अंत नाही बाबांचे चरिता. पुढील अध्यायी अवांतर कथा वदेन स्वहिता लागी मी. ही मीपणाची अहंवृत्ती जिरवी जाता जिरेना चित्ती, हा मी कोण न कळे निश्चिती, साईच वदतील निजकथा. वदतील नरजन्माची महती, कथितील निजभैश्य वृत्ती, बायजाबाईची ती भक्ती, भोजन स्थितीही आपुली. सवे घेऊनी म्हाळसापती, तैसेची कोते तात्या गणपती, बाबा निजत न मशिदीप्रती, कैसे रीती ते परिसा. पंत हेमाड साईसी शरण, मनवी भक्त पायीची वाहन, तयासी साईची आज्ञाप्रमाण झाले निरूपण येथवरी. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाड पंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते विविध कथा निरूपणम नामम सप्तमोध्याय संपूर्णम. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.